नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. शिवसेना ठाकरे गटाच्या संदर्भातली आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. शिवसेना ठाकरे गटाचे पक्षचिन्ह असलेली मशाल विधानभवन कार्यालयातून गायब, त्यामुळे नवा वाद निर्माण होण्याचे चिन्ह. तर काय आहे या संदर्भातली मोठी व सविस्तर बातमी पाहण्याअगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर सध्या शिवसेना आमदार अपात्रतेच्या प्रकरणावर सुनावणी घेत आहे. त्यापूर्वी निवडणूक आयोगाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना शिवसेनेला मूळ बोधचिन्ह बहाल केलं आहे. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला मशाल चिन्ह देण्यात आलं आहे. पण नागपुरातील विधानभवन परिसरात देण्यात आलेल्या पक्ष कार्यालयाच्या फलकावरून मशाल चिन्ह गायब करण्यात आलं आहे. विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनासाठी विधानभवन सज्ज करण्यात आलं आहे. विधानभवन परिसरात विविध राजकीय पक्षांचे विधिमंडळ पक्ष कार्यालय आहेत. या कार्यालयाच्या फलकावर पक्षाचे नाव आणि पक्षाचे चिन्ह आहे. भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना एकनाथ शिंदे गट या पक्षाचे चिन्ह आहेत. परंतु उद्धव ठाकरे गट यांच्या शिवसेनेच्या कार्यालयाच्या फलकावर मशाल चिन्ह नाही. त्या फलकावर केवळ शिवसेना पक्ष कार्यालय असं नमूद करण्यात आलं आहे. हिवाळी अधिवेशन सात डिसेंबरपासून नागपुरात सुरू होत आहे. ते वीस डिसेंबरपर्यंत चालणार आहे. त्यामुळे विधानसभा अध्यक्ष हिवाळी अधिवेशनादरम्यान नागपुरात पुढील सुनावणी घेणार आहे. नार्वेकर हे विधान अधिवेशनानंतर दोन दिवस नागपुरातच सुनावणी घेणार आहे. अधिवेशन संपल्यानंतर लगेच कागदपत्रे मुंबईला आणणे कठीण आहे. त्यामुळे सुनावणी नागपूरलाच होणार असल्याची माहिती विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिली आहे. शिवसेना पक्षात फूट पडून दोन गट तयार झाले. या घटनेला जवळपास दीड वर्ष झाले, पण त्याचा निकाल अजून लागलेला नाही. मूळ शिवसेना आणि पक्षचिन्ह कुणाचं, तसेच सोळा आमदार अपात्रतेची सुनावणी अजून संपलेली नाही. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याकडून चाललेला वेळ काढूपणा ठाकरे गटासाठी डोकेदुखी ठरत आहे का? याविषयी आपली काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटमध्ये व्यक्त करा आणि बातमी आवडली असल्यास लाईक करा व अशा चालू घडामोडीच्या आणि राजकीय घडामोडीच्या ताज्या आणि अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.